आणि सरकारनं वेळीच लक्ष द्यावं, ओबीसींनाही अस्वस्थ करावं. आणि आमचं जे आमरण उपोषण आहे, जोपर्यंत ओबीसींची उपसमिती या आंदोलनस्थळी येत नाही तोपर्यंत ओबीसींचं आमरण उपोषण थांबणार नाही. हा या उपोषण स्थळावरून सरकारला निर्वाणीचा इशारा आहे. एकीकडे जरांगेंसाठी तुम्ही सतत अकरा अकरा मंत्र्यांची हो, बघा तुम्ही ते मंत्री म्हणजे शेळ्या मेंढ्यासारखे असे असे एकाला चिटकून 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 ते मुंडके बाहेर काढताय. ही परिस्थिती म्हणजे तुम्ही मंत्र्यांना कोल्लं, तुम्ही मुख्यमंत्र्यांना कोल्लं, मुख्यमंत्र्याची अरेरावी केली. या महाराष्ट्रामध्ये हे पहिलं उदाहरण असेल की घटनात्मक पदावर बसलेला जो मुख्यमंत्री आहे त्याच्याविषयी वेगवेगळं बोललं गेलं, आयामाया काढल्या. आणि इथनं मी शेवटचं हे बोलेल की या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, तुम्हाला शिव्या दिल्या गेल्या, तुम्हाला ट्रोल केलं गेलं, तुम्हाला नको नको ते बोललं गेलं, तुमच्या आयामाया उधळल्या आणि तरीही तुम्ही मनोज जरांगेच्या मागण्या पूर्ण केल्यात. मग ह्या ओबीसीनी काय अपेक्षा ठेवायची की तुम्हाला हीच भाषा समजते का? म्हणजे सांस्कृतिक भाषा समजत नाही का? घटनेची भाषा समजत नाही का? म्हणजे चालवलंय काय? म्हणजे जो तुम्हाला शिव्या देईल त्याच्या पदरात तुम्ही ओबीसीचा वाट ताट वाढणार आहेत का? म्हणजे हा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे, या फुलेशाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला पडलेला आहे, या साधू संतांच्या महाराष्ट्राला पडलेला आहे. आणि कुठल्याही समाजाला हे नकोय. भले तो मराठा समाज असेल, मराठा समाजामध्ये सुद्धा एक असा वर्ग आहे ज्याला ही टोकाची टीका असेल, शिवराळ भाषा असेल, ही नकोय. पण सरकार ह्या गोष्टीवरती लक्ष घालायला तयार नाही. सुप्रीम कोर्टाचा या उपोषणाच्या माध्यमातून माझं हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल, यांच्याही काही प्रतिनिधींना विनंती आहे की महाराष्ट्रात चाललेलं जे काही वातावरण आहे हे थांबवा आणि ही विस्कटलेली घडी कुठंतरी एका ठिकाणी बसवा आणि ओबीसींना देखील अस्वस्थ करा. आणि ज्या घटनात्मक ज्या काही मागण्या आहेत ते घटनेला आधारून जे आरक्षण आहे ह्या चौकटीत बसून द्या ना, आमचा विरोध नाही आहे. आमची म्हणणी हे मागणी हेच आहे की ओबीसींच्या ताटातलं नका देऊ, त्यांना स्वतंत्र द्या. ओबीसीच्या तुम्ही सवलती तर ऑलरेडी दिल्यात ना, ओबीसींच्या सवलती दिल्यात, सगळ्या गोष्टी दिल्यात, फक्त आता हेतू पुरस्पर शब्दछल करून तुम्ही आत्ता सरसकट घुसवलेला आहे. आणि आमची मागणी हीच आहे की अठ्ठावन्न लाख दाखले, त्याच्यानंतर जी बीड आणि जालना या ठिकाणी जी झालेली जाळपोळ होती, दगडफेक होती, याची जी I A S अधिकारी कर्णिक यांच्या अध्यक्षतेखाली अध्यक्षतेखाली जी एस आय टी नेमली होती, त्या एस आय टीचा अहवाल सरकारनं महाराष्ट्रापुढे सादर करावा.
सादर करा.
आणि सोबतच जे अठ्ठावन्न लाख नोंदी दिलेल्या आहेत याचे दाखले ग्रामपंचायत, तालुका आणि जिल्हा पातळीवर कुठल्या पुराव्याच्या आधारे ह्यांनी दिलेले आहेत हे स्पष्ट करावं. याच्यानंतर सरकारच्या समितीपैकी सदस्य जरी कोणी आला, आम्हाला अस्वस्थ केलं तर आम्ही उपोषण सोडण्याचा आमचा कुठला
प्रशासनाकडनं काही आश्वासनं तुम्हाला देण्यात आली आहे का उपोषण करताना?
नाही. प्रशासन आहे बघा, तहसीलदार, डेप्टी कलेक्टर हे काही आश्वासन देणारे व्यक्ती नाही आहेत.
किंवा त्यांच्याकडनं काही तुमच्यापर्यंत काही गोष्टी आल्या आहेत का?
नाही, त्यांनी आमच्या जे मागण्याचं निवेदन आहे आम्ही सरकारला पोहोचू असं ते निवेदन घेऊन गेलेले आहेत. परंतु
सरकारकडनं तुम्हाला अपेक्षा आहे आता?
शंभर टक्के अहो या महाराष्ट्रातील प्रत्येकजण सरकारकडनंच अपेक्षा ठेवेल ना.
नाही नाही म्हणजे या.